बातमी नवी मुंबईतून. नवी मुंबईत खासदार नरेश म्हस्के यांचा सत्कार कार्यक्रमात म्हस्केंचा गणेश नाईकांवर निशाणा, तर नाईकांनी पुरावे द्यावे अन्यथा आम्हीही बरेच आरोप करू असं यावेळी म्हणण्यात आलेलं आहे. पाणी चोरीच्या आरोपावर नरेश म्हस्के यांनी पलटवार केला आहे. खासदार नरेश म्हस्के यांना पहिल्याच वर्षी संसद रत्न पुरस्कार मिळाल्यानं त्यांचा जाहीर नागरी सत्कार न-, नवी मुंबईतील नेरूळ येथे आयोजित करण्यात आला होता आणि यावेळी मंत्री गणेश नाईकांनी केलेल्या पाणी चोरीच्या आरोपावर नरेश म्हस्के यांनी पलटवार केला आहे.
साहेबांनी आमच्यावर आरोप केले, नक्की नक्की कोणावर केले मला नाही वाटतं आमचं नाव घेतलं. त्यांनी जर आमच्यावर पाणी चोरीचा आरोप करत असतील तर त्यांना माहिती, त्यांनी त्याचे पुरावे द्यावे. जर कोणी असेल, नाईक साहेब आमच्यावर आरोप करत असतील मला नाही वाटत, तर तुम्हाला जर काय असेल तर माहिती नाही, परंतु त्यांनी पुरावे दिले तर बरं होईल.
सर, नवी मुंबई महानगरपालिका.
नाही तर आम्ही बरेचशा काही आरोप करू शकतो या नवी मुंबईच्या बाबतीत, अजून आम्ही आरोप केलेले नाहीयेत.